एक व्हिडिओ पाहिला वटसावित्री पौर्णिमेचा की बायकांनो, वडाची पूजा करायला येत असताना अंगावर जास्त सोनं नाणं घालून येऊ नका बरं का, भारी साडी घालून येऊ नका. का तर बघणाऱ्या बायका सात जन्मासाठी तुमच्याच नवऱ्याला मागतील. अरे अशा बायकांना ना नवऱ्याने इतकं मोकळं सोडलंय, अशा बायकांना लाजा पण वाटत नाही तर नवरा पण दापत नाही, नवरा पण दापत नाही. तुम्ही सोशल मीडियावर असे व्हिडिओ बनवताय. अरे स्वतःच्या धर्मातला तो एक सण आहे, आपली श्रद्धा आहे तिथं, आपली श्रद्धा आहे, तो सण आहे आणि तो सणाची सुद्धा तुम्ही टिंगल करताय स्वतःच्या धर्मातल्याच सणाची. मग बाकीच्याला तर वाव मिळणारच ना, मग बाकीचे असे व्हिडिओ बनवणारच की वडाच्या झाडाला चार फेऱ्या मारून जर नवऱ्याला दीर्घायुष्य भेटलं असतं तर जगाच्या डिक्शनरीत विधवा शब्द राहिलाच नसतो. मग आपल्याला तेव्हा मिरच्या लागतात, मिरच्या लागतात, मग राग येतो की त्यानं आमच्या धर्मावर बोलला, त्यानं आमच्या धर्मातल्या सणावर व्हिडिओ टाकला. अरे आधी स्वतः तुम्हाला खायची अक्कल नाही. हं? तुम्ही स्वतः हिंदू आहेत, तुम्ही स्वतः वडाची पूजा करायला जाताय आणि वडाच्या झाडापाशी जाऊन तुम्ही असे व्हिडिओ बनवताय की वडाची पूजा करायला येत असताना लय नटून थुटून सोनं नाणं आणि भारी साडी घालून येऊ नका, का तर काय तुमच्या नवऱ्याला दुसऱ्या बायका मागतील तुमचं एवढं सगळं बघून. किती मूर्ख, म्हणजे ही बायका किती मूर्ख आहेत, स्वतःची संस्कृती स्वतःला याला मिळवत आहेत, स्वतःच्या धर्माची, स्वतःच्या देवाधर्माची, स्वतःच्या श्रद्धेची स्वतः टिंगल उडवत आहेत. मग बाकीचे उडवणारच ना, त्याच्यात काय वावगच नाही. हा अहं, तुम्हाला बोलताना का तुम्ही एखाद्या बाईच्या अंगावर, कारण तुमच्यापेक्षा पण कोणतरी श्रीमंत असेलच की, मग तुम्ही एखाद्या बाईच्या अंगावर भरपूर सोनं नाणं साडी बघितली म्हणून तुम्ही वडाला जाऊन मागताय का की बाबा मला देवा, मला त्या बाईचाच नवरा सात जन्मात मिळू दे, माझा नवरा नको बाबा, मागताय का तुम्ही? नाही ना. मग का टिंगल उडवताय हो? तुम्हाला टिंगल उडवायची एवढी हौसच आहे ना तर आमच्या हिंदू धर्मातल्या सणाची नाही, तुम्ही स्वतः हिंदूच आहेत, पूजा करायला म्हणूनच आलेत, पण तुम्हाला टिंगलच उडवायची ना एवढी, तर हिंदू धर्मातल्या सणाची वगैरे उडवू नका. तुमच्या घरात नवरा असेल, सासू असेल, जेवढं तुमचं लेकरं बाळं कुटुंब आहेत ना त्यांच्यावर टिंगल व्हिडिओ बनवू, व्हिडिओ टिंगल उडवलेले व्हिडिओ बनवा. कारण तुमच्या अशा एका चुकीच्या व्हिडिओमुळं बाकीचे सुद्धा आपल्या धर्मातल्या देवी देवतांचा अपमान करतात, आपल्या धर्मातल्या सणासुदीचा अपमान करतात. एवढी तरी अक्कल तुमच्या डोक्यामध्ये येऊ द्या. अरे चार लाईक एक्स्ट्रा मिळावे म्हणून तुम्ही असले कारनामे करताय.
अख्ख्या लाजा सोडून दिल्यात बरं का, खरंच लाजा सोडून दिल्यात. ह्या सोशल मीडियावर जे काही आहेत ना त्यांना हे बी कळत नाही की आपण कॉमेडी कुठल्या गोष्टीची केली पाहिजे, कॉमेडी कशाची केली पाहिजे. परत आणि एक आता नाही राग येईल, ज्या बाईने असे व्हिडिओ बनवलेत ना त्यांना लय माझा व्हिडिओ झोमणार, पण मला फरक नाही पडत. कारण आमच्या हिंदू धर्मातल्या देवी देवतांची टिंगल उडवलेलं, त्यांचा अपमान केलेला नाही सहन होणार आणि ते करून घेणारही नाही. आज एक आपल्याच धर्मातल्या देवी देवतांवर जर आपण असे व्हिडिओ बनवायला लागलो, आपल्याच धर्मातल्या रूढी परंपरेवर जर आपण असं कॉमेडी व्हिडिओ बनवायला, का शेजारच्या बाईच्या अंगावर लय सोनं नाणं दिसलं, साडी दिसली म्हणून काय तुम्ही त्या बाईच्या नवऱ्याला तुमचा नवरा बनवून घ्यायचे स्वप्न बघणार का? नाही, तुमच्या व्हिडिओतून तुम्ही स्वतः सांगताय असं म्हणून म्हणायली जी काही आहेत ना येड्या डोक्याच्या त्या बायका असे व्हिडिओ बनवतात. आता ते ठीक आहे, आता दुसरीनं की बाबा देवा माझ्या नवऱ्याला भरपूर सोनं नाणं दे, का तर ते पुन्हा मी नवऱ्याकडून कसं घ्यायचंय ते मी बघते. अरे रूढी परंपरा आपल्या पूर्वजांनी आत्तापर्यंत जपून ठेवल्यात आणि आपल्या हातात मोबाईल काय आले तर आपण त्या रूढी परंपरेची पूर्ण वाट लावायलोय स्वतः. आणि घरचे तुमचे नंदे बी तुम्हाला काही बोलत नाहीत का? हं? तुम्हाला बंधनं घालत नाहीत का हो असे व्हिडिओ बनवल्यावर? स्वतः तरी मनानं शहाणं व्हा, स्वतः तरी मनची बुद्धी वापरा. अरे एक सुवासनीचा सण आहे, एक सुवासीन महिला वडाला फेऱ्या मारून आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते आणि ती एक परंपरा आहे. सत्यवानाची जी सावित्री होती ती एका राजाची कन्या होती आणि तिला सत्यवान आवडला होता. पण सत्यवानाला असं सांगितलेलं होतं की त्याचं लग्न झालं की तो मरणार आहे. मग त्या राजाच्या कन्येच्या बापानं म्हणजे सावित्रीच्या बापानं लग्नाला विरोध केला होता. का तर नारद मुनी तर कळीचा नारद मुनीचा आहे. नारदानं कळ केली येऊन की असं असं त्याच्या भविष्यामध्ये आहे, त्याचं आयुष्य फक्त लग्नापर्यंत आहे आणि तो त्याला दीर्घ आयुष्य नाही. पण सावित्रीनं ऐकली नाही, सावित्रीनं विवाह केला आणि मग लाकडं तोडाय ती जंगलामध्ये जाऊन राहिली. जंगलामध्ये गेलेले असताना लाकडं तोडायला गेल्यावर झाडावर चढला होता. त्या दिवशी विचित्र विचित्र काही काही घडत होतं. सावित्रीला डाऊट आला. सावित्री आपल्या नवऱ्यासोबत गेली. नवऱ्यासोबत गेलेला असताना तिचा नवरा झाडावर तोडून झाडावर चढून झा वडाच्या झाडावर झाडावर चढलेला असताना मग यम आला तिथं न्यायला. ते सावित्रीला यम दिसला, ती पतिव्रता होती. आता काही जण म्हणतील त्या सावित्रीला पूजण्यापेक्षा सावित्रीबाई फुलेंना पूजा. हो, आदर्श आहेत सावित्रीबाई फुले आमचा. आज जे आम्ही आत्ता आहोत ना तर त्या सावित्रीबाई फुलेमुळे आहोत. पण ज्या आमच्या परंपरा रूढी जपलेल्या आहेत ना, संस्कृती, ती जपण्याचा ना अधिकार आम्हाला आहे, म्हणून ती आम्ही जपत जातोय.
तर मग सत्यवानाला यम न्यायला आल्यानंतर त्या सावित्रीनं यमाचे पाय धरले आणि सांगितलं, मी माझ्या नवऱ्याला सोडणार नाही. तिच्या मांडीवर तिच्या नवऱ्याचं मुंडकं ठेवलेलं होतं. तिच्या नवऱ्याचा प्राण न्यायला यम आला. प्राणज्योत हातात घेतली. यम घेऊन जात असताना या सावित्रीनं पाय सोडले नाहीत, ऐकना गेली, यमाच्या मागं मागं चालत जाईली. मग आमच्या आजीनं असं सांगितलं जातं की यमाच्या पाठीमागं चालत जात असताना पाण्याची नदी आली, अग्नीची नदी आली, अशा कितीतरी भयानक नद्या आल्या, सापाच्या नद्या आल्या. सावित्रीनं त्यासुद्धा ना नद्या पार केल्या आणि यमाच्या मागं गेली. शेवटी यम म्हणला, बाई तू खरंच खूप मोठी पतिव्रता आहेस, आज नवऱ्यासाठी तू इथपर्यंत एवढा संघर्ष करून आलीस, माग तुला काय मागायचंय ती. मग तिनं सांग काय तीन वरदान माग असं काहीतरी सावित्रीनं सांगितलं. आणि जेव्हा यमाच्या पाया पडली सावित्री तेव्हा यमानं अष्टपुत्र सौभाग्यवती हो असा काहीतरी आशीर्वाद दिला. आता मग त्या सावित्रीनं यमाला म्हटली की अष्टपुत्र सौभाग्य होत नाही, पहिल्यांदा तिनं वर मागितला, तिचा सासरा आंधळा होता, म्हणजे त्या सत्यवानचे वडील आंधळे होते. ती सांगितले की माझ्या सासऱ्याला डोळे आले पाहिजे. दुसरं वरदान मागितलं तर दुसरं वरदान काहीतरी राज्य वापस येवं असं काहीतरी मागितलं. आणि तिसरं वरदान मागितलं म्हणजे मग त्यावेळेस जेव्हा ती पाया पडली, यमाच्या पाया पडल्यानंतर यमानं तिला आशीर्वाद दिला, अष्टपुत्र सौभाग्यवती हो. त्यावेळेला सावित्रीनं सांगितलं की तुम्ही मला वरदान तर दिलं, अष्टपुत्र सौभाग्यवती हो म्हणून आशीर्वाद तर दिला, पण माझा नवराच नाही जिवंत राहिले नंतर मला पुत्र कसे होतील, हा प्रश्न सावित्रीनं टाकला होता. तेव्हा यमाला मजबुरन आणि सावित्रीचं प्रेम, भक्ती आणि पतीशी असलेली एकनिष्ठता बघून सत्यवानाचे प्राण वापस द्यावे लागले. आणि जेव्हा सत्यवानाचे प्राण वापस दिले तेव्हा ती होती पौर्णिमा आणि ती होतं वडाचं झाड. म्हणून आज वडाच्या झाडाला की बाबा नवऱ्याला दीर्घायुष्य मिळू दे म्हणून फेऱ्या मारल्या जातात. आणि तुम्ही काय करताय, तिथं कॉमेडी करताय की येताना सोनं नाणं भारी साड्या घेऊन येऊ नका का, तर तुमच्या नवऱ्याला दुसरी बाई मागायची सात जन्मासाठी. अरे तुम्हाला एवढं बी जर ज्ञान नाही ना तर कशाला करू नका ना.